ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण खूप वेळा म्हणतो की मी सर्व उपाय केले. म्हणजे आत्ता एक 2 मिनिटापूर्वी मला एक फोन आला. महाराज, खूप अडचणी वगैरे आणि कुठलं काम होत नाही वगैरे चाललं होतं. म्हटलं, हे अमुक उपाय केला का? मी काही व्हिडिओमध्ये माहिती दिलेली ती केलं. हो, तुमचं सर्व केलेलं आहे म्हटले, पण काही यश काही येत नाही म्हटले. माझं काम कुठलं होत नाही. तर अशा संदर्भात तुम्हाला सुद्धा कदाचित प्रश्न पडला असेल की आपण एवढं करतो, देवदेव करतो, सर्व उपाययोजना करतो, या अमुक या महाराजांना सांगितलं, अमुक त्या महाराजांना सांगितलं, त्याचं करतो, ह्याचं करतो, सर्व करूनही आपल्याला अपयश येतं. काय काय भानगड काय नेमकी? फक्त भानगड म्हणजे काय नेमकी, की तुम्ही अस्थिर आहात, म्हणजे तुमची स्थिरता नाही, मन चंचल आहे तुमचं, म्हणजे तुमचा धरसोडपणा, कुठल्याही गोष्टीवर तुमचा विश्वास नाही, म्हणजे प्रबळ विश्वास नाही. एक तुम्हाला मी सांगतो, आपण जर मनातून श्रद्धेनं एकच गोष्ट विश्वासानं केली, श्रद्धेनं केली तर ते होते. तुमच्याकडे दम काढण्याची पद्धत नाही. दम काढण्याची म्हणजे आता एक तुम्हाला एक उदाहरण देतो. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि लोकांनी पिकं पेरलेत. बऱ्याच जणांनी काही काही पिकं पेरलेत, पिकं आता आलेत, आता 2-4 महिने लागतील त्याला त्यांना हातात येण्यासाठी. की ते दम काढतात, जसं शेतकरी दम काढतात, काय पुन्हा अजून त्याचं पीक कितीतरी पावसानं जातं, अगर पाऊस पडत नाही, काही ना काही किडी लागते वगैरे, काही काही ना काही भानगडीतून कसं तरी ते पीक पुन्हा शेवटी 2-4 महिन्याने मिळतं त्यांना. तोपर्यंत ते धीर धरतात, सतत लक्ष ठेवतात, काय होतं का, गवत काढणं, खुरपणं खुरपणं काय जे असतं त्यातलं शेतीतलं काम मशागतीचं ते करत राहतात. <clears throat> मग तसं आपण करतो का? एखादी समस्या तुम्हाला आहे आणि त्या समस्येसाठी समजा माझ्यासारखे नागरिक तर कोणी सांगितले तुम्हाला, उपाय सांगितले, तुम्ही करता आणि तुम्ही लगेच बघता आता कसं काय आपलं होईना गेलं काम, की लगेच दुसरं काहीतरी बघाय करण्याचा प्रयत्न करता, ते देता सोडून तसंच. जसं ही शेतकरी मंडळी जशी पिकाची 2-4 महिने वाट बघतात, तसं आपली काही समस्या सुटण्यासाठी सुद्धा आपण ही गोष्ट केली, ती सतत सतत करत राहावं लागतं, करत राहावं लागतं. जशी शेतकरी मशागत करतात, लक्ष देतात, तसं आपल्याला पण लक्ष द्यावं लागतं. आपण जी उपाययोजना करतो ते दम काढावा लागतो, थोडं धीर राहावं लागतं. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमची एखाद्या गोष्टीसाठी काही गोष्टी करत असाल आणि तुम्ही सतत करत करत <clears throat> कंटाळ न कंटाळता एक ना एक दिवस येतो, तुमचं काम जसं शेतकऱ्याचं पीक त्यांच्या हातामध्ये पडतं, तसं तुमचं काम जे काय अडलेलं होतं ते एक ना एक दिवस तुम्हाला नक्की ते मिळतं, तुमचं होतं, याची गॅरंटी देतो. फक्त तुम्ही स्थिर राहा, दम काढा, दम. आता बरेच मंडळी मनोकामना पूजा करतात, खूप दिवसापासून करतात आणि मनोकामना पूजा करतात. आता ज्यांनी 2-3 मनोकामना की झालं नाही आपलं काम की लगेच काय महाराज होते होत नाही की लगेच दुसरं काहीतरी बघतात. पण काही काही मंडळींनी त्यांनी 4-4 5-5 वर्ष सुद्धा केल्या आणि ती श्रद्धेनं करत राहिली, त्यांचे कामं झाले, त्यांची मनोकामना पूर्ण झाली. ज्याने दम घेतला म्हणजे दम काढला, ही होईल आज ना उद्या, आज ना उद्या, आज ना उद्या होत राहील, ही त्यांनी विश्वासानं करत गेले आणि त्यांचे कामं नक्कीच झाले. एक अनुभव आहे मला. तुम्ही किती श्रद्धेनं करता, किती विश्वासानं करता, यावर सर्व गोष्टी अवलंबून असतात. तुम्ही मन स्थिर ठेवा. मन जर स्थिर ठेवलं तुम्ही तर एक ना एक दिवस तुमचं काम होईल. तुम्हाला जे अपयश येतं म्हणता ना, ते अपयश येणार नाही. तुमचं ते काय आलेलं काम ते नक्कीच होतं. थोडं धीर धरा. आता आपल्याला संध्याकाळी आपल्याला झोपायचं, आराम करू वाटतं. मग आपण दिवसाची वाट बघतो, दिवस मावळण्याची, रात्र होण्याची. सकाळपासून वेळ तेवढा कालावधी गेला की रात्र होतेच. तसं आपल्या जीवनातल्या बी काही गोष्टी असतात की त्याला वेळ द्यावा लागतो. वेळ द्यावाच लागतो, थोडं दम काढावा लागतो. लक्षात घ्या, कारण खूप फोन येतात की आम्ही हे तुमचं हे करतो ते करतो पण काही काम होत नाही वगैरे. तुम्ही दम काढा. मी जी काही गोष्टी सांगितल्या त्या करत राहा, जी उपाययोजना सांगितली ती उपाय करत राहा, करत राहा, करत राहा, फक्त करत राहा. एक ना एक दिवस होतं ते. खूप मंडळीचा अनुभव आहे, ते माझ्याकडे सांगतात ना पुन्हा, ज्यांनी दम काढला त्यांचं काम झालं. तर तुमचंही एक ना एक दिवस काम होईल, तुमची समस्या सुटेल, यात शंका नाही. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.